नमस्कार, उन्हाळा स्पेशल आज आपण कुठल्याही भाजीचा वापर न करता चमचमीत आणि झणझणीत तर्रीदार अशी भाजी करायची आहे. म्हणजे उन्हाळ्यामध्ये बऱ्याच वेळा भाजीचा खूप तुटवडा असतो, अशा वेळेस भाजी काही करायची सुचत नसेल, अशा वेळेस झटपट कमी मसाल्यात आणि पटकन होणारी भाजी तुम्ही एकदा करून खाल्ली तर परत परत करून खाण्याची इच्छा नक्कीच होणार आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करू. आणि त्याच्याकरता आपल्याला कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल घालायचं, त्याच्यामध्ये मोहरी, हिंग आणि काही कढीपत्त्याची पानं. चांगला तडका बसला की त्याच्यामध्ये एक मोठा कांदा बारीक कापून घालायचा. कांद्याला थोडा परतत आला की आपल्याला एक टोमॅटो पण लागणार आहे. बिया काढून बारीक कापलेला टोमॅटो आपण ह्याच्यामध्ये घालायचा आहे. त्याला पण चांगलं परतायचं आहे आणि हे शिजण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. तर चवीपुरतं मीठ घालून घेऊया. व्यवस्थित असं ह्याला आपण शिजवून घ्यायचं आहे. आणि ह्या भाजीला तुम्ही तेल थोडंसं जास्त वापरा, चव छान येते. आणि आता आपण ह्याच्यामध्ये पाव चमचा हळद, दोन चमचे घरचा मसाला घालायचा, घाटी मसाला. घाटी मसाला नसेल कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर पण तुम्ही ह्याच्यामध्ये वापरू शकता. आता इथे मी थोडंसं वाटण घातलेलं आहे. तर आलं, लसूण, कोथिंबीर आणि सुकं खोबरं न भाजताच त्याला मी मिक्सरवर बारीक करून असं वाटण नेहमी माझ्या फ्रीजमध्ये असतं. कुठल्याही भाजीत असं दोन तीन चमचे घातलं की भाज्या अगदी छान होतात. तर आता हे मसाले चांगले परतून झाले की आपण त्याच्यामध्ये चांगले दोन ग्लास पाणी घालायचं आहे. व्यवस्थित असं आपण ह्या भाजीला आता ढवळवून घेऊया आणि नंतर ह्याला सात ते आठ मिनिट भाजीला उकळत ठेवायचं आहे. भाजी जेवढी जास्त वेळ शिजेल तेवढी भाजीला चव छान लागणार आहे. ठेवायची भाजी. आणि बघू शकता सात आठ मिनिटानंतर भाजी शिजल्यानंतर कसली तरी आलेली आहे आणि खायला तर खूपच टेस्टी आहे. तरी एवढा पातळ रस्सा आपल्याला ह्याचा बनवायचा आहे. आपली इथे शेवभाजी तयार झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये शेव दिसत नसली तरी तुम्हाला दाखवणारच आहे की शेव कधी घालायची आहे. तर शेव भाजीमध्ये अगोदरच घातली तर पूर्ण शिजताना विरघळून जाईल, त्याच्यामुळे प्लेटिंग करताना अगदी ताटात रस्सा वाढल्यानंतर अशी वरून शेव घालायची. आणि ही शेवभाजी तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर, ब्रेड, पाव किंवा नान रोट्या कशाबरोबरही खाऊ शकता. चवीला जबर झालेली आहे. एकदा नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि खूप सारे काही मसाले न वापरता अगदी थोड्याशा मसाल्यामध्ये ही भाजी अगदी झटपट तयार होते. म्हणजे अगदी आठवड्यातून दोन तीन वेळा तरी ही भाजी खावीशी वाटते. कशी वाटली? लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि.